नेत्याला शिकवायची वेळ अद्याप आलेली नाही, तिकीट कापल्यानंतर प्रीतम मुंडे यांची पहिली प्रतिक्रिया. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना पक्षाकडून आगामी लोकसभा निवडणुकीसाठी बीड जिल्ह्यातून उमेदवारी जाहीर झाली आहे. या मतदारसंघात गेल्या दहा वर्षापासून पंकजा यांच्या बहीण प्रीतम मुंडे या खासदार आहेत, पण पक्षाने यावेळी प्रीतम यांचं तिकीट कापून पंकजा यांना संधी दिली आहे. भाजपकडून लोकसभा उमेदवारांची घोषणा झाल्यानंतर पंकजा आणि प्रीतम या दोन्ही बहिणींनी एकत्र पत्रकार परिषद घेतली. यावेळी पत्रकारांनी प्रीतम मुंडे यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तुमचं तिकीट कापून त्या जागी पंकजा यांना उमेदवारी जाहीर झाली, हा आपल्यासाठी धक्का आहे का, असा प्रश्न पत्रकारांनी प्रीतम मुंडे यांना विचारला. त्यावर प्रीतम यांनी सविस्तर भूमिका मांडली. लोकसभेला पंकजाताई जात असताना मी त्यांना सांगण्याची आवश्यकता नाही, कारण माझं जरी लोकसभेचा दहा वर्षांचा अनुभव असला तरी ताईच माझ्या नेत्या आहेत, त्यामुळे नेत्यांना शिकवण्याचे दिवस अजून आलेले नाही. जसं ताई म्हणाल्या तसा हा त्यांचा वेगळा प्लॅटफॉर्मवरचा अनुभव असणार आहे. त्यासाठी आम्ही सर्व जोराने तयारीला लागलेलो आहोत. बीड जिल्हा खूप गेल्या पाच वर्षापासून आपण बघतोय, तो क्षण आज आलेला आहे. त्यामुळे सर्व निर्णय आणि सर्व निर्णयाने आम्ही ताईंच्या पाठीशी आहोत, अशी भूमिका प्रीतम मुंडे यांनी मांडलेली आहे. पंकजाताईचं बोट धरून मी गेल्या दहा वर्षात प्रत्येक पाऊल टाकलेलं आहे, त्यामुळे मी ताईंना सूचना करण्याची आवश्यकता नाही. मी मात्र त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी घेतलेलं आहे. एक सक्षम, खंबीर, प्रगल्भ, अभ्यासू नेतृत्व असल्यामुळे त्यांना कुणाच्याही मार्गदर्शनाची गरज नाही, असं प्रीतम मुंडे म्हणाल्या.
लोकसभेला ताई जात असताना मी त्यांना सांगण्याची काही आवश्यकता नाही, कारण माझं जरी लोकसभेचा दहा वर्षाचा अनुभव असला तरी ताईच माझ्या नेत्या आहेत. त्यामुळे नेत्यांना शिकवण्याचे दिवस अजून आलेले नाही आहेत. तर हां, जसं ताई म्हणाल्या तसं हा वेगळा प्लॅटफॉर्मवरतीचा अनुभव असणार आहे. तर त्यासाठी आम्ही सगळे जोराने तयारीला लागलो आहोत आणि खूप खूप वाट ज्या गोष्टीची बीड जिल्हा अनेक वर्षांपासून बघतोय, गेल्या पाच वर्षापासून ज्याची वाट संपूर्ण जिल्ह्याने पाहिली, तो क्षण आलेला आहे. त्यामुळे आम्ही सगळे या निर्णयाने निश्चितच ताईंच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत.
आपण पाहिलं असेल तर डॉक्टर
ताई, तुम्ही दहा वर्ष ताई ताई तुम्ही दहा वर्ष लोकसभेत होता, ताईंना काय टिप्स दिल्यात? कारण ते अनुभव तुमचा दिल्लीतला आहे.
नाही, ताईचं बोट धरून मी प्रत्येक पाऊल माझं टाकलेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये, त्यामुळे मी ताईंना काही सूचना देण्याची खरंच आवश्यकता नाही आहे. मी मात्र त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी घेतलेलं आहे आणि एक सक्षम, खंबीर, प्रगल्भ, अभ्यासू नेतृत्व असल्यामुळे त्यांना कोणाच्याही मार्गदर्शनाची काही गरज असं
त्यांनी आता मान्य केलं थोड्या वेळापूर्वीच, कारण नवी इनिंग आहे लोकसभेमध्ये, राज्यातले प्रश्न वेगळे असतात, लोकसभेमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारे कामकाज चालतं. तुम्ही दहा वर्षाचा अनुभव घेतलेला आहे लोकसभेमधला, त्यामुळे नेमकं मोदींच्या जवळ राहून तुम्ही काम केलेलं आहे पंतप्रधानांसोबत, नेमकं आता कशा प्रकारचं, कारण त्यांनी पक्षाचं संघटनाचं काम जरी वरिष्ठ नेतृत्वावर केलं असेल तरी पण लोकसभेमधलं कामकाज अद्यापपर्यंत पाहिलेलं नव्हतं.
साधारण राज्यसभा आणि लोकसभेचे मिळून साडेआठशे खासदार असतात, त्या खासदारांपैकी मी एक आहे. ताई राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्य राहिलेल्या आहेत. त्यामुळे तसं बघायला गेलं तर ताईंनी मोदींजींच्या जास्त जवळ काम केलं माझ्यापेक्षा. त्यामुळे तिथेही परत मला सांगण्यासारखं काही नाही. मॅक्झिमम तिला दिल्लीमध्ये कोणत्या रेस्टॉरंटमध्ये चांगलं जेवण मिळतं एवढं सांगू शकते, बाकी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.